कुठल्या परिस्थितीमध्ये या राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना आपण केली होती आणि सुरुवातीपासूनच आमची भूमिका फार स्पष्ट होती की राष्ट्रीय ओबीसी महासंघ हा एक NGO आहे, राजकीय पक्ष नाही आणि ही डिमांड बेस्ड ऑर्गनायझेशन, भाषणं देणारी संस्था नाही. समाजाचे जे काही प्रश्न आहेत, ज्या सोयी आणि सवलती केंद्र आणि राज्य सरकारने आमच्या ओबीसी समाजाला द्यायला पाहिजे त्या मिळवून घेणं हे एकमेव ध्येय राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं आहे. त्याकरता राष्ट्रीय ओबीसी महासंघ सातत्याने काम करतो आणि पहिल्या दिवशीपासून आजपर्यंत आम्ही त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज केलेलं नाही, कुणाच्या आहारी गेलेलो नाही. कुणी नेता हा म्हणू शकत नाही की राष्ट्रीय ओबीसी महासंघ म्हणजे माझा आहे किंवा माझ्यामुळे चालतो. एवढी मनाची ताकद आज आम्ही कोणत्या नेत्यामध्ये ठेवली नाही, कारण आम्ही कोणाच्या आहारी गेलेलो नाही. कोणाच्या आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतो आणि ते पूर्ण करून देण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून तो खासदार असो, आमदार असो, मुख्यमंत्री असो, प्रधानमंत्री असो, त्याची आहे ही जाणीव त्याला करून देतो. म्हणून तो आमच्यावरती आमचा कुठलाही क्लेम दाखवत नाही. कारण या ज्या संविधानाप्रमाणे हा भारत देश चालतो त्या संविधानाच्या कलम 340 मध्ये स्पष्ट तरतूद आहे की ओबीसी, SC आणि ST यांचं जीवनमान उंचावण्याकरता, यांना प्रगत लोकांच्या रांगेमध्ये आणण्याकरता ज्या ज्या सोयी आणि सवलतीची गरज आहे त्या सर्व सोयी आणि सवलती केंद्र आणि राज्य सरकारने द्यायला पाहिजे. आजपर्यंत आम्ही झोपलो होतो, मागत नव्हतो म्हणून आम्हाला कोणी देत नव्हतं, पण आता आम्ही वाचून सुदृढ झालो आणि म्हणून आम्ही पहिले आमच्या मागण्यांची यादी तयार केली. इथे फाउंडर लोक सगळे बसलेले आहेत की आम्हाला केंद्र सरकार काय देऊ शकते, राज्य सरकार काय देऊ शकते, आणि तशा प्रकारची मागणी आम्ही पहिल्या वर्षीपासून, पहिल्या अधिवेशनापासून ठेवत गेलो आणि म्हणून आज 44 GR आमच्या हातामध्ये आहे, कारण त्याला संविधानाची जोड आहे. संविधानामध्ये ती तरतूद नसती तर झाली असते का आम्हाला? आज आमच्या पोरांना पहिली ते दहावी स्कॉलरशिप सुरू झालेली आहे. मगाशी येलेकर सरांनी सांगितलं की काही असो, 72 हॉस्टेल हे ऐतिहासिक गोष्ट आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं सर्वात मोठं यश जर कोणी मला म्हणेल तर मी सांगेल आज की माझ्यामुळे हे 72 हॉस्टेल सुरू झालेले आहे. उद्या या 72चे 7,200 होतील पण सुरुवात होणं गरजेचं होतं. ज्या पोरांना हॉस्टेलमध्ये प्रवेश नाही मिळणार त्यांना वर्षाचे 60,000 रुपये जिल्ह्याच्या ठिकाणी राहायला मिळणार आहे. आमचा गोरगरीब शेतकरी शेतमजुराचा पोरगा उद्या येऊन या नागपूरमध्ये आणि कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन तो शिकू शकतो. त्याची व्यथा मला माहीत होती म्हणून पहिल्या वर्षीपासून आम्ही त्या मागणीशी कॉम्प्रोमाइज केलं नाही. कारण मी याच महाविद्यालयात जेव्हा प्राचार्य होतो तेव्हा या गावाखेड्यातले पोरं माझ्याकडे यायचे, प्रवेश घ्यायचे, 2 महिन्याने यायचे की सर मला TC द्या. मी त्याला प्रेमाने विचारत होतो की का रे बाबा, तर तो सरळ सांगायचा की मला हॉस्टेल मिळालं नाही आणि माझ्या मायबाप मला 4-5 हजार रुपये माझ्यावरती खर्च करू शकत. आणि मग पहिल्या वर्षीपासून आम्ही हॉस्टेलमध्ये कॉम्प्रोमाइज नाही केलं. वेळ लागला आम्हाला 7 वर्ष, पण शेवटी आम्ही आमचं गोल, आमचं उद्दिष्ट अचीव केलं. आज या महाराष्ट्रामध्ये 72 हॉस्टेल सुरू झाले, ॲडमिशन झालेले आहे. ज्या पोरांना ॲडमिशन मिळणार नाही त्यांना 60,000 रुपये वर्षाचे मिळेल. त्याच्यामध्ये तो 1000-1500 रुपयाची खोली करेल, 3,000 रुपयामध्ये जेवण करेल, 1,000 रुपयामध्ये आपला कपडे लत्ते घेऊन कमीत कमी शिकेल आणि शिकला तर तो मोठा होईल. खरं टॅलेंट ग्रामीण भागात आहे, पण त्यांना अपॉर्च्युनिटी मिळत नव्हती. या माध्यमातून ही अपॉर्च्युनिटी मिळायला सुरुवात होईल. बाकीचे सर्व GR Yelekar सरांनी वाचून दाखवले, म्हणजे त्याच्यामुळे मी ते वारंवार त्याचं पठण करणार नाही, पुनरावृत्ती करणार नाही. आणि तुम्हाला जे पॉम्पलेट आपली भूमिका दिलेली आहे त्या भूमिकामध्ये पहिल्या वर्षीपासून आतापर्यंत कोणते कोणते शासन निर्णय आपण विद्यार्थ्यांसाठी, युवकांसाठी आणि आपल्या जनमानसासाठी काढले की SC आणि ST समाजाला घरकुल योजना लागू होती. आमच्या OBCचे लोक एवढूसं तोंड करून राहत होते, त्याला घर भेटते ना आम्हाला नाही भेटत. आम्ही सातत्याने ती मागणी लावून धरली, सातत्याने लावून धरली. शेवटी आता लोक काही सांगतात, क्रेडिट कोणी घेतात, कोण घ्यायचा मला त्याचं काही म्हणणं नाही, पण मला माहित आहे की जेव्हा महाआघाडी सरकार होतं तेव्हा शेवटची कॅबिनेट लक्षात ठेवा तुम्ही, शेवटची कॅबिनेटचे मिनिट्स आजही काढा, त्याच्यामध्ये 3च निर्णय झाले होते. त्याच्यातला पहिला निर्णय होता संभाजीनगरचं नाव बदलायचं, दुसरा निर्णय होता उस्मानाबादचं नाव बदलायचं, आणि तिसरा निर्णय होता की OBC समाजासाठी सावित्रीबाई फुले घरकुल योजना लागू करणार. कॅबिनेट गेली, दुसरी गेली, नंतर दुसऱ्या सरकारच्या लक्षात आलं, अरे हे तर सालं गेम खेळून गेले. आणि म्हणून यांचं महायुतीचं सरकार आलं तर त्यांनी मग प्रधानमंत्री घरकुल योजना OBC समाजासाठी 10 लाख घरं पुढच्या 3 वर्षामध्ये भेटणार. आम्हाला का कोणतंही नाव द्या, घरकुल द्या, कोणी द्या पण द्या. आमची भूमिका फार स्पष्ट आहे. आम्हाला जो कोणी सत्तेत असेल त्यांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे, ही आमची आग्रहाची मागणी असते. आणि असा हा घरकुलाचा प्रयोग यावर्षी मला वाटते काही लोकांना भेटले घरकुल, वाटपही सुरू झालेला आहे. म्हणून समाज कुठे कुठे मागासलेला आहे, काय काय सुविधा सरकारने, याचा अभ्यास तुम्ही आणि आम्ही करायला पाहिजे. तुम्ही आम्हाला सजेशन द्यायला पाहिजे की सर ही मागणी ठेवा, ही आपल्याला, आम्हाला कोणाच कडून येत नाही, आम्हालाच अभ्यास करायला लागते आणि आम्हालाच मांडायला लागते.
आपण प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे, याकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. एक चांगला प्रवास हा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा सुरू आहे. सभासद नोंदणीबाबत सुद्धा आमच्या सचिन भाऊ मगाशी बोलले. मी नेहमी सांगत असतो की जेव्हा आम्ही सरकारसोबत चर्चा करायला बसतो तेव्हा तिथले जे अधिकारी असतात, मंत्री असतात, पहिला प्रश्न त्यांचा असतो की तुमच्या संघटनेचे सभासद किती? आम्ही ते नाही म्हणू शकतो खूप आहे, खूप शब्द नाही चालत तिथे, त्यांना एक्झॅक्ट नंबर पाहिजे. आणि पहिल्या वर्षीपासून मी आग्रह धरतो, मला दुःखाने सांगावं वाटतं की अनेक आमचे असे पदाधिकारी आहेत की पुस्तकं घेऊन गेले आणि आपल्या घराच्या कपाटात टाकून दिले, आज त्याला सापडून नाही राहिले. दुःखाने म्हणून राहिलो मी, ज्यांच्या ज्यांनी नाही जमत त्यांनी नाही नाव पुस्तक. आज संस्था रजिस्टर्ड आहे, आम्हाला चॅरिटी कमिशनरला हिशोब द्यावा लागतो. आम्ही आजही विनंती करतो की ज्यांच्याकडे पुस्तकं आहेत त्यांनी ते पुस्तकं परत करा आम्हाला. नसेल जमत तर मगाशी मी आता इथे बोलल्याप्रमाणे नंतर सुभाष घाटे किंवा त्या मॅडम बोलल्या आमच्या, ऐच्छिक आहे, कंपल्सरी नाही, पण ज्याला पदाधिकारी म्हणून काम करायचं आहे त्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी सभासद व्हायला पाहिजे. मी आज बाकीच्या लोकांना विनंती करतो की तुम्ही याच्यापुढे मी कोणालाही नियुक्तीपत्र देणार नाही, देऊ देणार नाही. जो माणूस सभासद नाही त्याला नियुक्ती देता येणार नाही. त्यांनी पहिले 1100 रुपये भरा, सभासद व्हा, नंतर पदाधिकारी व्हा. आम्ही ही अट कंडिशन टाकत नाही म्हणून उठलं सुटलं घ्यायचं आणि कोणालाही मेंबर करा, कोणाला पदाधिकारी करायचा तो जाते ना आपल्या घरी पत्र टाकून देते, संपलं. हे चालणार नाही. सुरुवातीला चाललं ठीक आहे, आपण होतो. आजही इमानदारी या सभागृहात जेवढे बसलेले लोक आहेत, खरंच हात वर करा कोण कोण मेंबर आहे, त्यांनी 1100 रुपये दिले. 200 रुपयात मेंबर नाही होत नाही.
2400, 2400, 2400. हा, आपण सोबतच भरले होते मला वाटते मॅम.
नाही, म्हणजे म्हणून म्हणतो की काय म्हणजे आता कधी कधी मी नेहमी बोलत असतो, लोकांना वाईट लोकांना वाईट वाटते. आमच्या ओबीसी समाजामध्ये सामाजिक जाणच नाहीये, सामाजिक भावनाच नाहीये. इतर समाजामध्ये जे सामाजिक ऋण, सामाजिक दायित्व थांबणार तर नंतर देणार ना, अरे हो ते तिकडे सामाजिक दायित्व नाही, बाकीच्या याच्यामध्ये मी ऑब्झर्व करतो, आम्ही नाही त्या ठिकाणी खूप पैसे खर्च करतो, पण समाजाच्या हक्कासाठी जे लोक संघर्ष करतात त्यांच्या पाठीशी आम्ही तन मन धनाने राहत.
मी हे म्हणणार नाही की सर्वांचं हे, मी मगाशी सांगितलं की ऐच्छिक आहे आपला. हा 7 वर्ष झालं कोणी म्हणावं या सभागृहात बसलेल्या लोकांपैकी की कोणावरती आम्ही जबरदस्ती केली, कोणावरती काही हे केलं, कधी कोणाला ज्याची इच्छा असेल ते द्या, ज्यांचं असेल नका द्या. जे पैसे देऊ शकतात पैसे द्या. लोक पैसेही देत नाही, वेळही देत नाही, श्रमही देत नाही, काय काम देतो नाही, काहीच देत नाही. मले पाणी फुलं. म्हणून आपल्याला आग्रहाची विनंती आहे की आपण स्वतःही मेंबर व्हा. हे बा, आपण लोकांकडे गेलो आणि प्रेमाने समजावून सांगितलं तर लोक पैसे देतात, मेंबरही होतात, मदतही करतात. जाणं आवश्यक. एकटा बबन तायवाडे, एकटा सचिन राजूरकर, एकटा येलेकर सर, एकटे जाणार आहे का? प्रत्येकाला ती मेहनत घ्यावी लागेल. मीटिंग संपवून येतो अर्ध. तर अशा प्रकारे आहे. म्हणून तो सुद्धा मुद्दा आपण लक्षात ठेवा. मी आजही हे करणार नाही. निधीच्या संकलनाच्या साठी मार्ग मी मागे 2-3दा आपण बोललो की आपण याच्यामध्ये सरळ सरळ हे जे पॉम्पलेट लोकांना सांगतो की वाटत चला, याच्यामध्ये दिलेलं आहे की बँक अकाउंट नंबर काय आहे, हे काय आहे, त्याचा QR code पण आता पुढच्या याच्यामध्ये आमच्याकडे आहे, तो पण वाटलं ज्यांना पाहिजे असेल QR code Wankhede साहेबांच्या मोबाईलमध्ये आहे, माझ्या मोबाईलमध्ये आहे, तुम्ही घेऊन जा. आणि लोकांकडनं ज्या ज्या आपल्याकडे 12A certificate आहे, ETGचं सर्टिफिकेट आहे, देणगीच्या रूपामध्ये जरी तुम्ही पैसे मागायला गेले जाहिरातीच्या तरी तुम्हाला कोणी म्हणणार, कारण आपल्याकडे ऑफिशियली आपण इन्कम टॅक्सकडनं नंबर घेतलेला आहे, 12A घेतलेला आहे, ATG घेतलेला आहे. अधिकृतरित्या आपण लोकांना डोनेशन मागू शकतो, देणगी मागू शकतो, आणखी कुठल्या रूपामध्ये मदत मागू शकतो. आणि त्यामुळे संघटनेला जे आर्थिक बळ पाहिजे. पण त्याच वेळेस मी या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट करतो, मगाशी सुभाष घाटे बोलला, आजपर्यंत या इथे जेवढे पदाधिकारी बसलेले आहेत, एवढा काही निधी संघटनेमध्ये आला असेल त्या निधीतला 1 रुपया सुद्धा स्वतःच्या TADA वर, चहा पाण्यावर, जेवणावर खर्च केलेला नाही. आम्ही पूर्ण भारत फिरतो, आमच्या खिशामध्ये पैसे आहे, धमक आहे म्हणून आम्ही करतो, संघटनेच्या 1 रुपयाला हात लावत नाही. अधिवेशन होतात, मी आज जबाबदारीपूर्वक सांगतो की पहिल्या अधिवेशनापासून आतापर्यंत अशोक जीवतोडे भाऊ 4-5 लाख रुपये देतात, मी 4-5 लाख रुपये माझ्या खिशात टाकतो आणि आम्ही अधिवेशन करतो, लोकांकडनं पैसा आणतो, पण ते कधी आम्ही परत मिळेल आम्हाला याची अपेक्षा आम्ही कधी केलेली नाही. तुम्ही पाहून घ्या, सर्वात पहिले जाहिरात अशोक भाऊची असते. माझ्या संस्थेने 1 लाख रुपयाचा चेक आम्ही पहिले संस्थेत जमा करतो. असं नाही की बा बबन तायवाडे अध्यक्ष आहे, संघटनेचा अध्यक्ष आपल्या संस्थेची फुकटात जाहिरात छापतो. आम्ही पहिले आमचा चेक जमा करतो बँकेमध्ये. तुम्ही केव्हा येऊन बँकेचा अकाउंट चेक करा.
जेवढं काही डेफिशिएट आले असेल तर आम्ही आमच्या खिशातनं देतो, पण बँकेत जमा झालेल्या पैशाला हात लावत नाही, हे पण लक्षात ठेवा. एवढे सॅक्रिफाईस मी हे म्हणत नाही की प्रत्येक माणूस करू शकेल, मला अपेक्षाही नाही प्रत्येकाकडे, पण फुल नाही फुलाची पाकळी या निमित्तानं आपलं योगदान त्याच्यामध्ये राहावं अशीच अपेक्षा इथे जे काही भावना या ठिकाणी व्यक्त केल्या त्या काही नेते मंडळी आम्हाला तो परिणय फुके नेहमी मदत करतो, विजय वडेट्टीवार नेहमी मदत करतो, सगळ्या हाताने मदत करणारी मंडळी जी आहे आणि यांच्या माध्यमातून या सर्व ऍक्टिव्हिटी चालत असतात. पण शेवटी जर माणसाच्या खिशामध्ये पैसा राहिला आणि एखादं वेळेवर काही मोठं काम आलं तर ते करायला माणूस मग मागे पुढे बघत नाही, पण पैसा खिशामध्ये पैसे नसेल तर होणार नाही. आमचे प्रदीपजी होले या ठिकाणी बसलेले आहेत, MSEBतून रिटायर्ड आहेत, काही घेणं देणं नाही त्या माणसाचे. आता एक वर्षापूर्वीपासून आमच्याशी जोडलं, तो आपलं देणगीचं पुस्तकच घेऊन फिरते, सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवतो. आता आपलं 2 लाख म्हणायचे, 2 लाखाच्या वर त्यांनी आम्हाला पैसे आणून दिलेले आहे. बाय चेक पैसे येतात, कॅश नाही. जो कोणी त्यांनी ज्यांना ज्यांना अब्लाइज केलं असेल आपल्या सेवेमध्ये असताना त्यांच्याकडे जातात, त्यांच्यासमोर रसीद बुक ठेवतात, कोणी 5,000 देते, कोणी 11,000 देते, कोणी 21,000 देते, चेक घेऊन येतात, चेक ऑफिसमध्ये जमा करतात. अशा प्रकारचं डिवोशन आणि डिवोशन जोपर्यंत सॅक्रिफाईस आमचं राहणार नाही, अशा प्रकारचं पैसे किंवा होणार नाही याची मला हे आहे. माझी आपल्या माकडे मॅडम बोलल्या, मॅडम कंपल्सरी नाही आहे आणि जे लोक स्वतः खिशातून नाही देऊ शकत, आणखी कोणी आमच्या अर्चना मॅडमही बोलल्या, अरे आपण नका देऊ स्वतःकडून, लोकांकडून काढणं शिका.
नाही, आम्ही स्वतःच खर्च करतो सर. स्वतः खर्च केला, लोकांकडून काढणंच जमलं नाही आम्हाला.
मॅडम पहा, अरे हे अरे हे जमवा,
आम्हाला लोकांकडून काढणं नाही जमलं, आम्ही स्वतः खर्च केले.
अरे ऐका, अरे बाबा पहिले ऐका, हे शिका. हे जोपर्यंत ओबीसी समाजाचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी शिकणार नाही, तुम्ही संघटना मोठी करू शकत. लोकांच्या खिशातनं पैसे काढणं सांगा, तुम्ही आपल्या स्वतःसाठी काय करून राहिले का? ज्या काही ऍक्टिव्हिटी तुम्ही करत आहात, जे काही कार्यक्रम तुम्ही करतात, ते स्वतःच्या नातवाचं बारसं करून राहिल्या, त्या पोराचं लग्न करून राहिल्या, समाजासाठी करून, मग समाजासाठी करत असताना समाजामध्ये ज्यांच्याकडे दातृत्व आहे अशा लोकांचा शोध घ्या.
दातृत्व असणारे लोक आहे, आपल्याला फक्त शोध घ्यायचा आहे. त्या लोकांचा शोध घेऊन त्यांच्यापुढे आपली ही भूमिका मांडा की सर आमचा राष्ट्रीय ओबीसी महासंघ काय आहे तुम्ही वाचा तर एकदा. आम्ही एवढे GR काढले, ह्या आमच्या मागण्या आहे, पूर्ण करायच्या आहे, याच्याकरता आम्हाला धरणं द्यायचं आहे. तर लोक कन्व्हिन्स होतात. आम्ही सुद्धा हळूहळू हळूहळू लोकांना कन्व्हिन्स करायला लागलो, तेव्हा आता लोक आपल्या संघटनेवरती विश्वास ठेवून त्यांच्याकडे जे काही आहे ते मदत करायला लागलेल्या. कोणा आणि बा कुणालाच आग्रह करायचा नाही, मी त्याच्या विरोधात आहे. स्वेच्छेने जर कोणी मदत करत असेल तरच मदत घ्यायची, पण एखाद्याला ऑब्लिगेशन दाखवून किंवा हे करून कोणाला कोणी उद्या आपल्या संघटनेवरती बोट ठेवायला नको, याची सुद्धा काळजी या सभागृहामध्ये बसलेल्या सर्व लोकांना आहे. मगाशी QR code बद्दल म्हटलेला आहे, QR code आपल्याकडे आलेला आहे. ओबीसी म्हणजे आता याच्यातलं आपल्याला मगाशी सांगितलं की 44 शासन निर्णय आपले निघालेले आहे. आता एक महिना आपण मराठा वर्सेस ओबीसी आरक्षणामध्ये जे काही आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं त्याचं यशस्वीता आपल्या सर्वांना माहीत आहे. 29 सप्टेंबरला आपण सरकारकडनं जेवढं जेवढं लिहून घेतलं होतं, ज्या ज्या मागण्या आपल्या सरकारने मान्य केल्या होत्या, मला या ठिकाणी सांगताना आनंद होतो की 90% मागण्यांचे GR पण निघाले आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन सुद्धा सुरू झालेलं आहे. एकच मागणी आपली राहिलेली आहे, ती म्हणजे ओबीसीची जातनिहाय जनगणना करण्यात यावी. ती पहिलीच मागणी आपली होती. त्याच्यावरती सरकारने आपल्याला लिहून दिलं होतं की आम्ही सकारात्मक आहोत, पण ते सकारात्मकता अजूनपर्यंत तरी त्यांनी दाखवलेली नाही. हे आपलं लोकसभेचं निवडणूक संपल्यावर एक मोठा धावा आपल्याला पुन्हा त्या मागणीसह राज्य सरकारकडे जायचा आणि अधिवेशनामध्ये केंद्र सरकारकडे आपण ती मागणी मांडणारच आहोत. मगाशी आमच्या.